किती पक्षांना सोबत घेऊन तिसरा पर्याय म्हणून महाराष्ट्राच्या जनतेसमोर निवडणुकीसमोर जाणार आहात, काय माहिती सांगा.
एक तर आम्ही याला तिसरा पर्याय म्हणत नाही आणि जे आता दोन पर्याय आहेत ते पहिले आणि दुसरे का, काय त्यांची पात्रता? कारण गेल्या 5 वर्षामध्ये अडीच अडीच वर्ष आलटून पालटून ते सत्तेवर येऊन गेले आहेत. जेवढा गेल्या 50 वर्षामध्ये सत्यानाश झाला नव्हता तेवढा सत्यानाश या महाराष्ट्राचा गेल्या 5 वर्षामध्ये झालेला आहे आणि त्याला या दोन्ही आघाड्या सध्या कारणीभूत आहेत. आणि म्हणून आम्ही वेगवेगळे सामाजिक प्रश्न घेऊन चळवळी करणारे शहरातले, ग्रामीण भागातले शेतकरी, शेतमजूर, आदिवासी, दलित, विद्यार्थी, महिला यांच्यासाठी संघर्ष करणारे जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, छोटे मोठे चळवळीची पार्श्वभूमी असणारे पक्ष आहेत, यांना एकत्रित करून परिवर्तन आघाडी स्थापन केली आहे. आणि या आघाडीच्या माध्यमातून आम्ही गेल्या 25-30 वर्षामध्ये चळवळी करून जी काही पुण्याई कमवलेली आहे, जी जनमानसामध्ये जे स्थान आहे ते प्रत्येक मतदारसंघातल्या स्वच्छ चरित्र्याच्या, स्वच्छ हाताच्या आणि आश्वासक चेहऱ्याच्या पाठीमागे ही सगळी पुण्याई लावून आत्ता सध्या तरी 5 पक्ष आहेत आमच्या.
किती पक्ष किती पक्ष घेऊन कोणकोणते आहेत?
त्याच्यामध्ये स्वतंत्र भारत पक्ष आहे, शरद जोशींची शेतकरी संघटना आहे, स्वाभिमानी पक्ष आहे, महाराष्ट्र राज्य समिती आहे आणि महाराष्ट्र राज्य विकास आघाडी आहे. त्याचबरोबर अजूनही काही संघटना, काही पक्ष आमच्यावर चर्चेत आहेत.
किती जागा लढवणार आहेत महाराष्ट्रात?
सगळ्या जागेवर आम्ही पर्याय देणार आहोत.
तर ही जी घटना झाली महाराजांच्या पुतळ्यासंदर्भात, उद्धव ठाकरे गट आणि नारायण राणे यामध्ये राडा झाला, त्याकडे आपण कसं बघता, काय
खरं तर छत्रपती शिवाजी महाराज ही महाराष्ट्राची अस्मिता आहे, महाराष्ट्राचा स्वाभिमान आहे आणि शिवाजी महाराजांचा पुतळा केवळ निवडणुका डोळ्यासमोर ठेवून घाई गडबडीनं उभा करणं आणि त्यामुळं बांधकाम निकृष्ट दर्जाचं होणं, समुद्राच्या काठाला असणारा पुतळा त्याला वाऱ्याची दिशा आणि त्या वाऱ्याला प्रतिकार करेल अशा प्रकारची जी काही रचना व्हायला पाहिजे होती त्या पद्धतीनं झालेलं नाही. योग्य त्या खात्याकडून त्याचं NOC घेतलं गेलं नाही आणि अशा पद्धतीनं घाई गडबडीनं पुतळा उभा केल्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांचा जो अवमान झालेला आहे त्याबद्दल महाराष्ट्राची माफी खरं तर सरकारनं मागितली पाहिजे, सरकारनं मागितली पाहिजे, मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना मागून चालणार नाही, केंद्र सरकारनं सुद्धा मागितली पाहिजे. आणि किमान राज्यकर्त्यांना एवढी लाज वाटायला पाहिजे, महाराजांच्या पुतळ्यामध्ये तरी लाचखोरी नको व्हायला पाहिजे होती. ज्युनियर इंजिनियरपासून ते अनेक कुणाकोणाच्या वाटण्या आहेत मला माहीत नाही, परंतु ठेक्यात देण्यापासून ते अनेकांनी त्याच्यामध्ये भ्रष्टाचार केल्यामुळंच महाराजांचा अवमान होण्याची घटना या महाराष्ट्रामध्ये घडली आहे.
नारायण राणे असतील,
सगळे याच्यामध्ये सामील आहेत. एक
त्या ठिकाणी जी घटना घडली त्याच्याकडे कसं?
नाही, खरं तर दुर्घटना झाली ही गोष्ट खरी आहे आणि तिथं आधीच महाराजांचा अवमान झालेला आहे. त्या ठिकाणी अशा प्रकारचं राडा होणं हे काही बरोबर नाही, हे महाराष्ट्राच्या संस्कृतीला शोभण्यासारखं नाही असं मला वाटतं.
कुणाचं चुकतं?
दोघांचंही चुकलेलं आहे. दोघांनी विनाकारण प्रतिष्ठा तिथं लावलेली आहे.